नमस्कार, मी मुक्ता विलास गायकवाड. आपण पाहताय TM NEWS Maharashtra. पाहूया विशेष बातमीपत्र. भूम भूम शहरातील समर्थनगर मधील सराफ व्यापारी हनुमंत दहिवाळ व विनायक दहिवाळ या पिता पुत्राला बंदुकीचा धाक दाखवत लुटण्याचा प्रयत्न झाला. ही घटना काल एकोणतीस तारखेला शुक्रवारी साडेआठच्या सुमारास घडली. चोरट्यांचा गोळीबारात सराफांचा मुलगा विनायक दहिवाळ जखमी झाले असून सिद्धिविनायक ज्वेलर्सचे ते मालक आहेत. दुकान मालक विनायक दहिवाळ हे रात्री आठ वाजता सोन्याचे दागिने दुचाकीवरून घरी घेऊन जात असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांना रस्त्यात अडवून लुटण्याचा प्रयत्न केला. हातातील सोन्याची बॅग हिसकावण्यात चोरटे असफल झाले. सराफ दुकानदाराने आरडाओरडा केला असता चोरट्यांनी गावठी कट्ट्याने गोळीबार केला. त्यात विनायक दहिवाळ यांना उजव्या पायाला गोळी लागली आणि चोरटे फरार झाले. सराफांनी आरडाओरडा केल्यामुळे.